नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम मुरांबा मालिकेच्या आजच्या भागामध्ये रमा ही सीमाला टेबलवर चहा आणि बिस्किट ते ठेवून देते, परंतु मात्र काही बोलत नाही. रमाने सुद्धा ठरवलेले असते की सीमा जोपर्यंत बोलत नाही तोपर्यंत आपण सुद्धा काही बोलायचे नाही, म्हणजे नेमकं काय झाले ते मला सांगतील. तेव्हा सीमा विचार करत असते की हिला काय झाले, ही का बोलत नाही, आणि ती रमाला मुद्दाम विचारते की हे काय ठेवले हे तरी सांगून जा. तेव्हा रमा ही नाराज होऊन म्हणते की चहा आणि बिस्किट, आणि लगेच किचनमध्ये निघून जाते. तर सीमा विचार करते की हिला नेमकं काय झाले असेल, ही का बोलत नाही. तेव्हा रमाला मात्र हसू येत असते. त्यानंतर इकडे रेवा ही डॉक्टरांच्या कॅबिनमध्ये आलेली असते. रेवा तिची ओळख करून देते. तर डॉक्टर विचारतात की म्हणजे तू मुकादमांच्या घरी त्यांची मानसकन्या म्हणून राहते तीच ना, मी तर तुला ओळखते आणि तू माझ्याकडे कोणत्या टेस्ट करण्यासाठी आले? तर रेवा सांगते की भविष्यात मी आई होणार की नाही यासाठी मला काही नॉर्मल टेस्ट करायच्या. तर रेवा ही मुद्दाम डॉक्टरांना काही खोटे सांगत असते. डॉक्टर तर खुश होतात आणि त्या रेवाला म्हणतात की तुझ्यासारख्या प्रत्येक मुलीने जर असा विचार केला आणि रेग्युलर चेकअप केले तर खरंच किती छान होईल, म्हणजे इन फ्युचर काही कॉम्प्लिकेशन्स होणार असतील तर ते सहज टाळता येतील. आणि डॉक्टर म्हणतात की ठीक आहे, मी सेट करायला घेते तोपर्यंत ये तू. तेव्हा रेवा मात्र तिच्या जीवात जीव येतो आणि फक्त आता डॉक्टरांनी विचारायला नको की बाळ ठीक आहे का, नाहीतर अनेक प्रॉब्लेम्स वाढतील. तेव्हा अक्षय बाहेर विचारच करत असतो की रेवाने काही नाटक केले आणि डॉक्टरांना जर खोटे सांगितले तर भलतेच होईल, परंतु डॉक्टर तर ओळखीच्या आहे, त्या सांगतीलच काय, कारण काही लपून ठेवणार नाही, असा विचारच करत असताना रेवा बाहेर येते आणि अक्षयला म्हणते की चल अक्षय आता निघूयात. तर अक्षय म्हणतो की मला 5 मिनिट दे, अगोदर डॉक्टरांशी बोलतो आणि मग निघूयात. तेवढ्या डॉक्टर बाहेर येतात आणि अक्षयला विचारतात की कसं आहे, बायको कशी आहे? तर अक्षय म्हणतो की सर्व ठीक आहे आणि हिचे रिपोर्ट्सला किती वेळ लागेल? तेव्हा डॉक्टर म्हणतात की 2 तास लागतील आणि मी घरीसुद्धा पाठवून देते, परंतु तसं काही सर्व नॉर्मल आहे आणि या मुलीचं मला कौतुक करावंसं वाटतं, कारण किती धीराची आहे, कारण अशा वेळी बायका घाबरत असतात, परंतु ही तर प्रत्येक मेंटली एकदम स्टेबल होती. आणि रेवा मुद्दाम निघून जाण्यासाठी डॉक्टरांच्या मोबाईलवर तेथूनच कॉल करते. तर डॉक्टर फोन घेतात आणि बाजूला बोलण्यासाठी जातात, कारण आवाज येत नाही असे म्हणून. तेव्हा रेवा लगेच अक्षयला म्हणत असते की अक्षय चल ना आपण निघूयात. अक्षय म्हणतो की अगं 2 मिनिट मला त्यांच्याशी व्यवस्थित तर बोलून दे. रेवा म्हणते की अरे सकाळपासून मी काहीच खाल्लेले नाही, मला आता चक्करसुद्धा येते, त्यामुळे तू प्लीज चल ना. आणि नाईलाजाने अक्षयला निघून जावे लागते. त्यानंतर इकडे रमा ही घरी सीमाला डोकावून बघत असते की नेमकं यांचं काय चाललं. तर सीमा भाजी निवडत असते आणि रमा खुश होते आणि हसतच परत रूममध्ये येऊन ती मोबाईलमध्ये एक मस्त असा अभंग लाविते आणि सीमाला तो अभंग ऐकून खूप आनंद होत असतो. आणि रमा पुन्हा बाहेर येते, पुन्हा सीमाला डोकावून बघते आणि परत हसू लागते. त्यानंतर ती मुद्दाम, कारण त्या अभंगाने तिला खूप डोकं दुखत आहे असे दाखवून ती पुन्हा आतमध्ये आल्यानंतर आपल्या मोबाईलमध्ये दुसरं एक गाणं लावते आणि त्या गाण्याचा आवाज मुद्दाम जास्त वाढून देते. सीमाला मात्र ते काही गाणं आवडत नाही आणि ती लगेच आतमध्ये येते आणि रमाच्या मोबाईलमधील ते गाणं ती बंद करते आणि रमाला विचारते की काय गं, काय आगाऊपणा लावला हा सर्व. तर रमा मुद्दाम काहीच बोलत नाही आणि बाहेर निघून येते. सीमा विचार करते की अशी काय आहे ही मुलगी, मी तिच्याबरोबर बोलते आणि ही तर लगेच बाहेर निघून गेली, नेमकं हिचं काय चालले. त्यानंतर इकडे रेवा ही बाहेर येते, अक्षयला म्हणत असते की अक्षय अरे चल लवकर, मला खरंच खूप भूक लागली. आणि अक्षयला म्हणते की अरे बाळ तर 3 महिन्याचं झालं आणि त्याचं हार्टसुद्धा बनले, मला तर खूपच आनंद झाला आणि तुला माहिती आहे की माझ्या आयुष्यातील हा तर खूप आनंदाचा क्षण आहे, म्हणून खूप अशी खुश होण्याचे नाटक ती अक्षयसमोर करू लागते. आणि अक्षय मला खूप भूक लागली, आपल्याला निघावे लागेल, म्हणून ती गाडीत बसायला जाते. तर अक्षय विचार करतो की खरंच काय चुना लावते ही मुलगी, किती नाटक करते, परंतु आता जेव्हा रिपोर्ट्स येतील तेव्हा सर्व काही हिचे सत्य बाहेर येईलच. परंतु तो आणखीन एक विचार करतो की डॉक्टर असे का म्हटले असतील की हिचं कौतुक करावे तितकं कमी. तर अक्षय गाडीतून बसून रेवाला घेऊन घरी येतो. त्यानंतर इकडे सीमा ही बाहेर येते आणि रमा तिची आवडती जी फुलं असतात ती टेबलवर ठेवलेली असतात आणि रमाने हे सर्व मुद्दाम केलेले असते. तर सीमा येते, ते फुलं बघून तिला तर खूप आनंद होतो आणि ती त्यातील एक फूल उचलते. तेवढ्यात रमा येते आणि रमा ती फुलांची टोपली उचलून मुद्दाम आतमध्ये जायला निघते. तर सीमा म्हणते की अगं का मुद्दाम असं करते, तुला माहिती आहे ना मला ही फुलं खूप आवडतात आणि आता लगेच ही फुलं तू आतमध्ये घेऊन जातीस. आणि अगोदर माझ्या आवडीचं गाणं लावलं आणि जेव्हा मी ते गाण्यामध्ये मग्न होऊन ऐकायला लागले तर तू ते गाणं लगेच बंद केले, असे का करतेस तू, का मुद्दाम हे सर्व करतेस तू? तेव्हा रमा म्हणते की मग तुम्ही अशा का वागता, तुम्ही अगोदर माझ्याशी प्रेमाने वागलात, बोललात, माझी काळजी घेतली, मला अनेक स्वप्न दाखवले आणि आता तर अचानक माझ्याशी बोलायचेच तर बंद झाल्या, मग असं का केले तुम्ही? तुम्हाला माहिती नाही की मला ह्या तुमच्या वागण्याचा किती त्रास होत असेल. तर सीमा म्हणते की म्हणजे तुला कळले की मी तुझ्याशी असे मुद्दाम वागते म्हणून. रमा म्हणते की हो, मी सुद्धा हे सर्व मुद्दाम केले, कारण समोरचा माणूस आपल्याशी कसा वागतो हे बघून आपल्याला जे वाईट वाटते ना, तेव्हा त्या माणसाला सुद्धा किती वाईट वाटत असेल याची विचार माणसाला येतोच. सीमा म्हणते की हो, खरंच मी तुझ्याशी हे मुद्दामच करते, परंतु तू मला एक सून म्हणून नाही तर मुलगी म्हणून समजून घे, मी तुला काहीच सांगू शकत नाही. म्हणून सीमा हात जोडते आणि माझा अंग दगडाखाली आहे, प्लीज मला माफ कर असे बोलू लागते. तर रमा म्हणते की आओ आई, तुम्ही जर मला सांगितले नाही तर मला कसे समजणार की काय झाले ते. आणि सीमा काहीच उत्तर न देता आतमध्ये निघून जाते. तर रमा विचार करत असते की म्हणजे नक्की शशिकांत मुकादम हेच आईला काहीतरी म्हटले असणार, त्यांच्याशिवाय हे दुसरं काम कुणाचंच नाही. तेवढ्यात गाडीचे हॉर्न ऐकू येतात. तर अक्षय रेवा येतात. तर रमा रागानेच बघत असते आणि रमाला बघून रेवा लगेच मुद्दाम तिच्याजवळ येते आणि लगेच मिठी मारून खूप आनंदी आहे असे दाखवते आणि रमाला म्हणते की अगं खरंच आज मी खूप खुश आहे, कारण बाळ तर खूप सुदृढ सुदृढ आहे. आणि पुन्हा ती रमाला मिठी मारते. तर रमाला खूप राग येत असतो आणि ती अक्षयकडे बघून खुणावून विचारते की, तेव्हा अक्षयसुद्धा नाराज होऊन नाही बोलतो, म्हणजे खुणावतो. रेवा मात्र खूप खुश होण्याचे नाटक करत असते. त्यानंतर इकडे रमा आणि अक्षय रूममध्ये येतात. तर अक्षय रमाला सांगत असतो की मला काय माहीत की त्यांचे आतमध्ये नेमकं काय बोलणे झाले असणार, परंतु बघूयात, रिपोर्ट्स तर येतीलच. परंतु डॉक्टर अशा म्हटल्या की ह्या मुलीचं तर मला खूप कौतुक वाटते, मग डॉक्टर असे का म्हटले असतील आणि ती प्रेग्नेंट आहे की नाही? तेव्हा रमा म्हणते की नाही नाही ती प्रेग्नेंट, कारण मी माझ्या स्वतःच्या कानाने ऐकलं की ती प्रेग्नेंट नाही म्हणून. तर अक्षय म्हणतो की मग इतका कॉन्फिडन्स आणि तिच्या चेहऱ्यावर थोडीशी सुद्धा भीती नाही, परंतु रिपोर्ट्स आल्यानंतर सर्व समजेल. तेव्हा रमा म्हणते की तिचा काहीतरी हा नवीन प्लॅन आहे, ती आपल्याला फसवते. रमा म्हणते की तुम्ही आतमध्ये का गेला नाहीत? तर अक्षय म्हणतो की वेडी आहेस का, आतमध्ये बायकांची सोनोग्राफी करत असतात, मी कसं आतमध्ये जाणार? रमा म्हणते की काहीतरी कारण काढून तुम्ही आतमध्ये डॉक्टरांशी बोलायला तरी जायला हवं होतं. तेव्हा अक्षय म्हणतो की माझं चुकलं, मी तुला घेऊन जायला हवे होते. आणि डॉक्टर उलट नको म्हणायला की अक्षय मुकादम दोन दोन बायकांबरोबर, म्हणून मी तुला घेऊन नाही गेलो. आणि रमा म्हणते की तरीसुद्धा तुम्ही आतमध्ये जायचे ना. तर लगेच अक्षय म्हणतो की डॉक्टर काय म्हणतील की, आणि मी जर तिच्याबरोबर आतमध्ये रूममध्ये गेलो असतो, म्हणजे जेथे आयडली बाईचा नवरा, मग अशा ठिकाणी मी गेलो असतं तर डॉक्टरांच्या मनात शंका आल्या नसत्यात का? तेव्हा रमा म्हणते की येऊन द्यायच्या ना, त्याने काय फरक पडतो, खरे तर समजले असते ना. तेव्हा अक्षय म्हणतो की जाऊन दे, डॉक्टर म्हटले ना 2 तासात रिपोर्ट येतीलच. तेव्हा रेवा मात्र इकडे बाहेर रिपोर्टचीच वाट बघत असते आणि तेवढ्यात एक मुलगा येतो आणि तो रिपोर्ट्स देऊन रेवाला म्हणतो की सर्व काही ठीक आहे. तर रेवा आणखीन खुश होते आणि लगेच खुश होऊन ती अक्षय, बाबा आणि आयाजी यांना आवाज देत असते. आयाजी तर तिथेच असते. अक्षय आणि रमा बाहेर येतात. तर अक्षयला खुश होऊन रेवा म्हणते की हे बघ, माझे सोनोग्राफीचे रिपोर्ट्स आले. तर अक्षय ते रिपोर्ट चेक करतो, तर त्याला धक्का बसल्यासारखा होतो आणि मुद्दाम खुश असण्याचे नाटक तो दाखवतो. त्यानंतर सर्वजण बाहेर येतात. तर अभिसुद्धा म्हणतो की खरंच रेवा, मला तुझा अभिमान वाटतो, कारण तू एकटी सर्व हे हँडल करते.
तेवढ्यात लगेच आरती म्हणते की बघू, मला रिपोर्ट बघून देत. आरतीला मात्र ते रिपोर्ट्स पाहून काहीतरी त्यात समजते आणि ती शांत होते. रेवा तिच्या हातातून रिपोर्ट्स घेते आणि शशिकांतच्या हातात देते. शशिकांत तर ते रिपोर्ट्स बघून खूपच खुश होतो आणि माझ्या बछड्याचा अंश या मुलीच्या पोटात वाढतो, खरंच यापेक्षा मला दुसरा आनंद काय असेल. तेव्हा रमा आणि अक्षय एकमेकांकडे बघून एकमेकांना खुणावत असतात. शशिकांत मनात म्हणतो की हे मूल जेव्हा येईल ना तेव्हा नाईलाजाने या रमाला या घरातून जावेच लागणार. तेव्हा रेवा मात्र मनात म्हणत असते की आता मला हे नाटक कुठपर्यंत करावे लागणार माहीत नाही. तर आरती ही विचारतच असते, कारण रेवाने ते रिपोर्ट्स बदललेले असतात आणि आरतीचे रिपोर्ट्स तेथे ठेवलेले असते. तर आरती जेव्हा सर्वजण आतमध्ये जातात तर तो रिपोर्ट्स हा नेमकं कुणाचा आहे आणि माझासुद्धा 3 महिन्याचा रिपोर्ट्स असाच होता, म्हणून 3 महिन्याचे रिपोर्ट्स सारखेच आहेत की नाही म्हणून ती विचार करत असते. तेवढ्यात रेवा येते आणि आरती ते रिपोर्ट्स देतेच का, मला माझ्या मम्माला त्याचा फोटो पाठवायचा असे बोलून रेवा रिपोर्ट्स हातात घेते आणि सगळे रिपोर्ट्स हे सेमच असतात, कारण मलासुद्धा माहिती नाही. तर आरती म्हणते तोच विचार मी सुद्धा करते की सगळे रिपोर्ट्स हे सेमच असतील. रेवा मुद्दाम आरतीसमोर बाळाचे रिपोर्ट्स आहे ना म्हणून डोळ्यात पाणी आल्याचे नाटक करते, कारण बाळाचे रिपोर्ट बघितल्यानंतर थोडं तरी इमोशनल्स होतेच. तर आरती ही तिच्याकडे बघू लागते. त्यानंतर अक्षय आणि रमा रूममध्ये येतात तर अक्षयला खूप राग येत असतो आणि ही प्रेग्नेंट नाही मग हे रिपोर्ट्स आलेच कुठून असे तो रमाला म्हणतो. रमा म्हणते की आपल्याला माहीत आहे ना ती प्रेग्नेंट नाही. अक्षय म्हणतो की मग ती हे सर्व डॉक्युमेंट्स कुठून मिळवते? तर रमा म्हणते की ती पैसे देऊन सर्व काही मिळवत असेल. अक्षय म्हणतो की तिच्या बाबतीत हे शक्य आहे, ती असे करू शकते, परंतु डॉक्टर तर खोटं बोलू शकत नाही ना, आणि त्या डॉक्टर आपल्या खूप विश्वासातल्या आहे, आपल्या घरातील प्रत्येक जणी तिच्याकडे जातात. तेव्हा रमा म्हणते की ती काहीतरी वेगळं करत असेल आणि आपल्याला फसवत असेल आणि ते आपल्याला शोधून काढावेच लागेल. तर हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये सर्वजण एकत्र आलेले असतात आणि रमा सर्वांना म्हणत असते की आपण एकमेकांना प्रश्न विचारायची पण त्या प्रश्नाची उत्तरं खोटी द्यायची आणि जो कोणी खरं सांगेल तर त्याला शिक्षा होईल. तेव्हा रेवाला अनेक प्रश्न विचारले जातात की तुझ्या केसाचा रंग कोणता, आणि तर रेवा म्हणते की पिवळा. तर लगेच आनंद विचारतो की तुझ्या डोळ्यांचा कलर काय, तर रेवा म्हणते की म्हणजे हिरवा. तर रमा विचारते की तू प्रेग्नेंट आहे का, तेव्हा रेवा हो बोलून जाते. तर आणि अक्षयने रेवाला पकडलेले असते आणि रेवाला तर धक्का बसतो. तर इकडे रमा आणि अक्षय एकत्र येतात तर अक्षय मुद्दाम रमाला म्हणत असतो की तुझ्यापेक्षा जास्त प्रिय मला आणखीन कोणीतरी आहे. तर रमा खुश होऊन अक्षयकडे बघू लागते. तर पुढे काय होणार हे पाहण्यासाठी मला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.